छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्य संकटात गेलं. रायगडसारखे अनेक किल्ले मुघलाच्या विळख्यात गेले. अशा अवस्थेत संपूर्ण मराठ्यांचा धैर्य खचला होता. परंतु त्याच दरम्यान एका स्त्रीने मराठा साम्राज्याची कमान हातात घेऊन संताजी घोरपडे, धनाजी जाधव यासारख्या अनेक मातब्बर सरदारांना गोळा करून खचलेल्या मराठ्यांना पुन्हा लढण्यासाठी सज्ज करून आणि त्या मुघल बादशाह औरंगजेबाला तब्बल सात वर्षे याच सह्याद्रीच्या मातीमध्ये एकदम ताकदीने झुंज दिली. ही मुघलांना झुंज देणारी दुसरी कोण नसून स्वतः या स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे धाकले पुत्र राजाराम राजे यांची पत्नी महाराणी ताराराणी होय. जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती RJ FACTS. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल पे सेट करा, असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. इसवी सन सोळाशे एकोणनव्वद मध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचे धाकले बंधू राजाराम राजे या महाराजांनी स्वराज्याचे संपूर्ण सूत्र आपल्या हाती घेतले. छत्रपती राजाराम राजेंनी स्वराज्यासाठी अगदी मोलाचे योगदान दिले. परंतु इसवी सन सतराशे मध्ये राजाराम राजे यांचा वयाच्या तिसाव्या वर्षी दुर्दैवी पद्धतीने मृत्यू झाला आणि वयाच्या पंचवीसव्या वर्षी महाराणी ताराराणी या विधवा झाल्या. मात्र आपलं वैयक्तिक दुःख बाजूला ठेवून महाराणी ताराराणी या स्वराज्यासाठी पुढे सरकल्या आणि स्वतः तलवार हातात घेऊन या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात लगभग सात वर्ष औरंगजेबाला पळकोटं करून सोडल्या. परंतु अशा आपल्या धाडसाच्या बळावर राहणाऱ्या महाराणी ताराराणीचा मृत्यू कसा झाला? साल होता सतराशे सातचा. पंचवीस वर्षे महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या औरंगजेबाचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर मुघलाच्या कैदेमध्ये असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र थोरले शाहू महाराज यांची सुटका झाली. सुटका झाल्यानंतर शाहू महाराज स्वराज्यामध्ये परत आले. शाहूराजे स्वराज्यात परत आल्यानंतर स्वराज्याच्या वारसा हक्कावरून महाराणी ताराराणी आणि शाहूराजे यांच्यामध्ये वाद निर्माण होऊ लागले आणि त्या वादापायी त्या दोघांच्या सैन्यामध्ये खेड येथे एक लढाई झाली. मात्र त्या लढाईमध्ये महाराणी ताराराणी यांच्या सैन्याचा पराभव झाला. आपल्या बुद्धी चातुर्याच्या जोरावर हे छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले स्वराज्य शंभूराजांच्या मृत्यूनंतर लगभग अठरा वर्षे शाहूराजांनी सांभाळलं. परंतु मात्र महाराणी ताराराणीचं इथून पुढे अख्खं आयुष्य घालवलं. कारण सतराशे चौदा मध्ये आपल्याच लोकांनी फितुरी करून महाराणी ताराबाईंना बंदिवासात कैद करून ठेवलं. त्यानंतर सातारकर छत्रपती शाहू महाराजांच्या हाती असलेली स्वराज्याची सर्व सूत्रे हळूहळू करून पेशव्यांच्या हाती जाऊ लागली.
आणि शेवटी सतराशे एकतीस मध्ये वारणेचा तह झाला आणि या वारणेच्या तहानंतर स्वराज्यातली सातारा आणि कोल्हापूर या दोन गाद्या निर्माण झाल्या. त्यानंतर शाहू महाराज आणि महाराणी ताराबाई यांच्यामध्ये कधीही कोणता संघर्ष किंवा वाद निर्माण झाला नाही. आणि या काळामध्ये बदल काळावानी छत्रपतीचे वर्चस्व कमी होऊन हळूहळू महाराष्ट्रामध्ये पेशव्यांच्या हाती सत्ता गेली. मग शेवट सतराशे एकसष्ट मध्ये पानिपतचं तिसरं युद्ध झालं, मात्र त्या युद्धामध्ये मराठ्यांचा पराभव झाला. मग त्यानंतर नऊ डिसेंबर सतराशे एकसष्ट मध्ये वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी म्हातारपणामुळे महाराणी ताराराणी यांचा मृत्यू झाला आणि साताऱ्यातल्या माहुली संगमावर कृष्णा आणि वेदना या दोन्ही नद्यांच्या संगमावर महाराणी ताराराणी यांची समाधी आहे. धन्यवाद. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओ बघूया.